बायंग्या.
दुसऱ्या दिवशी सूरज ठरविल्याप्रमाणे त्याच्या बाबांना भेटायला मठात जायला निघाला. प्रवासात त्याने महादेव अंकलला फोन करून तातडीने मठात बोलावून घेतले. जयंता सेठ मठात स्थापन केलेल्या शिवपिंडीस एक टक पाहत बसून होते. यशपाल मोठ्या बाबांचा पटशिष्य, त्यांच्या सांगण्यावरून जे जे सेठला जलपान करण्यासाठी आग्रह करण्यास आला. त्याची विनंती जे जे सेठने नम्रपणे अमान्य केली आणि केवळ मोठ्या बाबांनी एकदा भेट द्यावी अशी त्याच्याकडे पुन्हा विनवणी केली. निराश होऊन यशपाल सेठजीचा निरोप घेऊन मोठ्या बाबांकडे परतला. जेजेचा निग्रह पाहून मोठ्या बाबांचे कठोर मन आता विरघळू लागले होते. तरीही त्यांनी सायंकाळपर्यंत जेजेची परीक्षा पाहण्याचे ठरवले आणि पुन्हा आपल्या ध्यानात व्यग्र झाले. मठाची सर्व व्यवस्था आता यशपालकडे होती. अगदी न कळत्या वयापासून तो मोठ्या बाबांकडे आश्रित होता. कदाचित अनाथ असल्यामुळे जवळच्या कोण्या नातेवाईकाने त्याला मठात आणून सोडले होते. बारकू बाबा स्वतःच्या सख्या भावाकडून कटू अनुभव आल्याने जवळच्या शिष्यासोबत मोठे बाबा या नवीन ठिकाणी निघून आले होते. त्यांना ज्ञात असलेल्या विद्यांची साधना करून त्यांचा वापर करून अमानवी दुष्ट शक्तींच्या प्रभावामुळे पीडित लोकांची ते सुटका करीत असत. पुढे यशपाल जसा जसा मोठा होत गेला तसा तन्मयतेने तो मोठ्या बाबांच्या या कार्यात हातभार लावू लागला. वाढत्या वयाची जाण ठेवून आपले हे सत्कार्य पुढे चालू ठेवण्यासाठी मोठ्या बाबांनी यशपालला त्यांना येणाऱ्या साऱ्या विद्या शिकवल्या. सर्वसामान्यांना त्रास देणाऱ्या दुष्ट अमानवी शक्तींची ओळख पारख करणे, त्यांच्या शक्तीची परिसीमा ओळखून त्यांना काबू करण्यासाठीचे उपाय करणे, करणी, जारण, मारण, स्तंभन, वशीकरण याने पीडित व्यक्तींची योग्य विधींनी सुटका करणे, बंधनमुक्तीसारखी क्लिष्ट क्रियाही मोठ्या बाबांनी यशपालला शिकवली होती. त्यांचा वारसा पुढे चालवण्यासाठी यशपालने आजन्म ब्रह्मचारी राहण्याची व संन्यासी जीवन जगण्याची प्रतिज्ञा घेतली होती. त्याची साधना फार कठीण होती. रोज ब्रह्ममुहूर्तावर उठून तो स्नान करून ओल्या अंगाने शिवपिंडीला एकशे आठ प्रदक्षिणा घालीत असे. त्यानंतर शिवपिंडीला पाण्याने दुधाने अभिषेक करून तो रुद्रमाळेचा एकशे आठ वेळा जप करीत असे. सर्व सोपस्कार झाल्यावर त्याचा दिनक्रम सुरू होई.
यात मठाची इतर कामे पाहणे, शिकलेल्या विद्यांचा सराव करणे, ध्यान करणे, कुणी पीडित व्यक्ती आल्यास योग्य उपाय करून त्याची सुटका करणे यात त्याचा दिवस जात असे. यशपालमुळेच मोठ्या बाबांना त्यांच्या कामातून उसंत मिळाली होती आणि ते पूर्णपणे ईश्वरभक्तीत रममाण होऊ लागले होते. ध्यानमग्न असताना त्यांना भविष्यात येणाऱ्या चांगल्या वाईट गोष्टींचीही पूर्वकल्पना येत असे. असेच काहीसे संकट त्यांच्यावर येऊ पाहत असल्याची जाणीव त्यांना झाली होती. सूरजने आपली ब्लॅक मक मठाच्या आवारात पार्क केली आणि अधीरतेने तो शेठजींना भेटण्यासाठी मठात शिरला. मुख्य द्वाराजवळ यशपालने सूरजला पाहिले व त्याला भेटण्यासाठी तो सूरजपाशी आला. शेठजींनी काल रात्रीपासून साधं पाणीही ग्रहण न केल्याची माहिती त्याने सूरजला दिली आणि त्यांना काहीतरी खाण्यासाठी मनवण्याची विनंती केली. यशपाल अगदी सूरजच्या वयाचा तरुण होता. त्याला भेटून सूरजला का कोणास ठाऊक खूप छान वाटलं. शेठजीसाठी असलेल्या काळजीबद्दल त्याने यशपालला धन्यवाद केले आणि हस्तांदोलन करून तो शेठजींना भेटण्यासाठी वळला. शेठजी अजूनही मठातील शिवपिंडीसमोर बसून होते. बाबा, काय ऐकतोय मी? तुम्ही कालपासून उपाशी आहात, अगदी पाणीही घेतलं नाही. सूरजच्या आवाजाने शेठजींची समाधी भंग पावली. त्यांनी थंड नजरेने नुसतेच सूरजकडे पाहिले. त्यांच्या डोळ्यातील ठामपणा पाहून सूरज शेठजींच्या मनातील भावना समजून गेला. एखादी गोष्ट मिळवण्यासाठी मनातून खंबीर असावे लागते. सूरज, अन्न पाण्यापेक्षाही मोठ्या बाबांना भेटणे किती जरुरीचे आहे हे सांगण्याचा मार्ग मी पत्करला. शेठजींनी एकाच वाक्यात सूरजच्या प्रश्नाचे उत्तर दिले. महादेवही तितक्यात त्यांच्यापाशी पोहोचला. सूरजने चेहरा गंभीर करत मूळ विषयाला हात घातला आणि रात्री घडलेला सारा प्रसंग सांगितला. केवळ रुद्रमाळेमुळेच काल ते बचावले होते हे सुद्धा त्याने सांगितले. विषय खरंच गंभीर होता. बायंग्याच्या आवाहनाला वेळ असताना हे नवीन प्रकरण कोणते असावे याचा मागमूस शेठजी आणि महादेवलाही लागत नव्हता. नक्कीच कुण्या जुन्या शत्रूने मान वर काढली असावी. महादेवने शंका उपस्थित केली. पानसरे सोडून दुसऱ्या कोणालाच या काळ्या विद्या अवगत नव्हत्या आणि पानसरे तर या आगीत भस्मसात झाला होता. शेठजींनी एकुलती एक शक्यता बोलून दाखवली. खरं तर आता मला बंगल्यावर असायला हवे, पण मोठ्या बाबांना भेटणे आता जास्त गरजेचे झाले आहे. आज इथून गेलो तर त्यांना भेटण्याची संधी पुन्हा लवकर येईल असं वाटत नाही. शेठजींनी त्यांची झालेली कोंडी सांगितली. बाबा, तुम्ही आमची काळजी करू नका. रुद्रमाळ असताना आम्हाला कोणताही धोका नाही, पण हा नवीन शत्रू कोण असेल हे आठवण्याचा प्रयत्न करा. मोठ्या बाबांना भेटून मगच तुम्ही बंगल्यावर परत या. सूरजने शेठजींच्या मनावरचे दडपण कमी करण्याचा प्रयत्न केला. महादेव, मला वाटतं आता रात्री तू शक्य असेल तर बंगल्यावर थांब. शेठजींनी महादेवला विनंती केली. महादेवसाठी ती धन्याची आज्ञा होती. त्याने तात्काळ होकारार्थी मांडू लावली. काळजी घ्या, काही खूप गरजेचं असलं तर फोन करून कळवा. शेठजींच्या या वाक्यानंतर दोघांनीही त्यांची रजा घेतली. भर दुपारी मठाबाहेर उभ्या असलेल्या ब्लॅक मर्चच्या सावलीत काहीतरी वळवळलं.
तो अंधाऱ्या होता. बाजूलाच उभे असलेल्या पिंपळाच्या झाडाच्या फांद्यांवर काहीतरी हिरवट हलत होतं आणि एका छोट्या फांदीवर एक काळी चामडी पिशवी लोंबकळत होती. सूरजची चाहूल लागताच सारेच सावध झाले. बरं अंकल, रात्री भेटू, असं बोलून सूरज त्याच्या गाडीत बसला. चावी फिरवून त्यानं एक्सेलेटर दाबला आणि धुरळा उडवत मर्क ऑफिसच्या दिशेने निघाले. महादेवला त्या मर्कच्या काळ्या टपावर पिशवीच्या आकाराचं काही दिसलं. भास असेल असं समजून तो आपल्या स्कॉर्पिओमध्ये बसला आणि घराच्या दिशेने निघाला. थोड्याच वेळात सूरज आपल्या ऑफिसच्या टोलेजंग इमारतीत दाखल झाला. केबिनमध्ये शिरत त्याने पांडेजींना इंटरकॉम केला. आपल्या दुर्गंधामुळेच काल आपण पकडलो गेलो याची जाणीव होऊन अंधाऱ्या विशिष्ट अंतर राखून सूरजचा पाठलाग करीत होता. त्यासोबत पोट्या न दिसणाऱ्या हातात ती चामडी पिशवी धरून होता. त्यामुळेच ती पिशवी आतापर्यंत अनेकांना हवेत तरंगताना पाहून भीतीने भोवळ आली होती. काहीच वेळात पांडेजी केबिनमध्ये आले. सेठजींचे वेगवेगळे उद्योग विकत घेण्यासाठी इच्छुक असलेल्या खरीदारांचा तपशील, त्यांनी देऊ केलेली किंमत, मालमत्तेचा बाजारभाव, दोघात असलेली तफावत, साराच आराखडा रीतसर पांडेजींनी सूरजसमोर सादर केला. त्यांचा चेहरा चिंतित दिसत होता. आजवर त्याने इमाने इतबारे शेठजींची चाकरी केली होती. त्यांचा उद्योग मोठा करण्यात पांडेजींचा मोलाचा वाटा होता आणि काहीच कारण न सांगता शेठजींनी एकाएकी सारे विकायला काढले होते. त्यामुळे त्यांना काळजी वाटत होती. पांडेजींच्या चेहऱ्यावरचे भाव ओळखून सूरजने त्यांच्या हातावर हात ठेवत त्यांना धीर दिला. योग्य समयी सर्व गोष्टींचा तुम्हाला उलगडा होईल अंकल. शेठजी तुमची पूर्ण काळजी घेतील. जास्त विचार करू नका. ज्या डील योग्य वाटत आहेत त्यांचे फायनल पेपर्स तयार करा. सेठजीच्या सह्या मी घेतो. सूरजच्या बोलण्यावर नुसतीच मान हलवून पांडेजी जड मनाने केबिनमधून बाहेर पडले. काम संपवून सूरजने अपूर्वाला कॉल केला आणि ठरल्याप्रमाणे नेहमीच्या बारिस्तमध्ये भेटायला येतोय असे कळवले. ऑफिसमधल्या स्पिल्ट एसीच्या सावलीत लपलेल्या अंधाऱ्याला सूरज केबिन बाहेर पडल्याची चाहूल लागली आणि लगबगीने तो पार्किंगकडे वळला. पोट्या हातातील चामडी पिशवी गरागर फिरवीत त्याची वाट पाहत होता. नुसती हवेत गरागर फिरणारी काळी चामडी पिशवी पाहून ड्युटीवरच्या वॉचमनची बोबडी वळली आणि तो धूम ठोकून इमारतीच्या दिशेने पळाला. रस्त्यात तो गाडीजवळ जाणाऱ्या सूरजला जोरात धडकला आणि खाली पडला. तसे सूरजने त्याला हात देऊन उचलून पळण्याचे कारण विचारले. साहेब उगाच वेड्यात काढतील म्हणून बावचळून काही नाही म्हणत त्याने नुसतीच मान हलवली. सूरज त्याच्या मर्कमध्ये शिरला. गाडी बाहेर जाताना पुन्हा त्याच वॉचमनने ती पिशवी गाडीच्या टपावर पाहिली आणि पुन्हा ऑफिसकडे पळत निघाला. दुपारच्या वेळेत ट्रॅफिक कमी असल्याने वेळेतच तो बरिस्ताला पोहोचला. आधीच कॉल करून त्याने नेहमीचा टेबल रिझर्व्ह केला होता. अपूर्वा अजून पोहोचलीच नव्हती. तिची वाट पाहत त्याने एक कॅपेचिनो संपवली. तेवढ्यात पिंक कलरच्या वन पीसमध्ये डोळ्यांवर काळा गॉगल लावून अपूर्वा आत शिरली.
तिचे सिल्की केस हवेत उडत होते. गळ्यात बारीकशी सोनेरी साखळी चमकत होती. कानातील मोठ्याला इयररिंग्स चकाकत होत्या. लाईट मेकअप तिच्या गोऱ्यापान कांतीवर उठून दिसत होता. सूरजकडे पाहून तिने छानशी स्माईल दिली आणि क्षणात त्याच्या टेबलापाशी पोहोचली. दोघांनी एकमेकांना हग केलं आणि सूरजने तिच्यासाठी खुर्ची ओढून टेबल मॅनर्स दाखवले. अपूर्वाने सूरजच्या आईची चौकशी केली. सारे काही आलबेल असल्याचे सांगत मुद्दाम सूरजने रात्री घडलेला प्रकार सांगणं टाळलं. त्यानेही तिच्या घरच्यांची चौकशी केली. तिचे बाबा कामानिमित्त एक दोन दिवस बाहेर गेल्याचे कळले. शेटजी मठात मोठ्या बाबांची भेट घेण्यासाठी थांबले असल्याचे सूरजने अपूर्वाला कळवले आणि मग दोघांनीही सारे नीट होऊ दे अशी मनोमन प्रार्थना केली. काहीच वेळात त्यांच्या प्रेमवार्ता सुरू झाल्या. दोघांनी एकमेकांच्या हातात हात घेत खूप वेळ गप्पा मारल्या. मध्ये मध्ये काही कॉफीचे मग, पेस्ट्री, इतर काही खाणंही झालं. सायंकाळ होत आली. वेळेचे भान येऊन दोघेही जायला निघाले. बिल पेड करत पुन्हा एकदा निरोपाचे हग करून दोघे बरिस्ताच्या बाहेर पडले. सूरज तिला तिच्या ब्लॅक क्रेटापर्यंत सोडायला आला. लव्ह you बोलून अपूर्वा तिच्या क्रेटामध्ये बसली. शेवटचे बाय करत तिने गाडी सुरू केली. गाडी पार्किंग लॉटमधून बाहेर पडेपर्यंत सूरज मागाहून बाय करत हात दाखवत राहिला. क्रेटाच्या टपावर चामडी पिशवीसारखे त्याला काही दिसले. मुद्दाम त्याने अपूर्वाला कॉल केला आणि टपावर काही आहे का ते चेक करायला सांगितले. ट्रॅफिकमधून गाडी बाजूला घेत अपूर्वा बाहेर आली. गाडीच्या टपावर तिला काहीच सापडले नाही. तिने सूरजला कॉल करून तसे कळविले. कदाचित मला भास झाला असेल असं म्हणत सूरजने कॉल ठेवला. अपूर्वा पुन्हा गाडीत बसली. अचानक तिला गाडीत काही मरून पडल्यासारखा कुचकट वास येऊ लागला. तिने कारचा एसी वाढवत फ्रेशनर ऑन केला. आई घरी एकटीच असल्याने ती वेगाने घराकडे निघाली. मागच्या काळ्या सीटवर काहीतरी काळा आणि हिरवट आकार वळवळत होता आणि त्याच्या बाजूला ती काळी चामडी पिशवी पडून होती.
अघोरी.